वादळी वाऱ्याचा पाऊस सुरू असताना पत्र्याच्या शेडवर वीज कोसळून सहा शेळ्यांसह आठ जनावरे ठार होण्याची घटना घोरपडी तालुका कवठेमहांकाळ इथं गुरुवारी रात्री घडली. यामध्ये शेतकऱ्याचे दोन लाखांचं नुकसान झाले असून शुक्रवारी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी करून पंचनामा केला. गुरुवारी सायंकाळी कवठेमहांकाळ तालुक्यात वळवाच्या आगमनावेळी वादळी वारे सुरू होते. याचवेळी विजेचा कडकडाटही सुरू होता. घोरपडी गावच्या शिवारात मधुकर पुंडलिक सरगर यांचे जुनोनी रस्त्यावरील शेतात जनावरांसाठी पत्र्याचं शेड आहे. या शेडवर वीज कोसळून झालेल्या दुर्घटनेत सहा शेळ्या, एक कोकरू आणि एक खोंड अशी आठ जनावरे मृत्युमुखी पडली. सरगर यांनी नेहमीप्रमाणे शेतातील शेडमध्ये जनावरं बांधली होती. अचानक पूर्वेकडून आलेल्या वाऱ्यामुळे आडोसा म्हणून बांधलेल्या शेडनेटचंही नुकसान झालं. त्याचवेळी शेडवर वीज कोसळली, यात जनावरांचा मृत्यू झाला. याची माहिती गावकामगार तलाट्यांना देण्यात आली आहे. आज सकाळी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शेडची पाहणी करत पंचनामा केला. या दुर्घटनेत सरगर यांचे दोन लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं सांगण्यात आलंय. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.